बघा, जे मराठा विद्यार्थी आहेत त्यांना शिक्षणासाठी आता 1 लाख रुपये सरकार देणार आहेत. तर यांचा सरकारचा असा मोठा निर्णय झालेला आहे. तर मराठा विद्यार्थ्यांनी या योजनेचा नक्की लाभ घ्या, म्हणजे फायदा करून घ्या स्वतःसाठी. राज्यातील मराठा विद्यार्थ्यांसाठी एक मोठी आनंदाची बातमी समोर येत आहे. सरकारने एक मोठा निर्णय घेतला आहे. मराठा विद्यार्थ्यांना आता शिक्षणासाठी आर्थिक भत्ता सवलत आणि त्याचप्रमाणे पैसे मिळणार आहे. आता हे पैसे आर्थिक भत्ता मिळवण्यासाठी शिक्षण आपले पूर्ण करण्यासाठी त्यांना काय करावे लागणार आहे याचीच माहिती आपण आज घेणार आहोत. वेळोवेळी शिष्यवृत्ती आरक्षणासाठी मागण्या केल्या जात होत्या. त्याच मागणीच्या पार्श्वभूमीवर आता सरकारने एक मोठा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे मराठा विद्यार्थ्यांना याचा लाभ होणार आहे. तर मराठा क्रांती मोर्चाने केलेल्या मागणीची दखल घेत तंत्रशिक्षण संचालनालयाने आता शिष्यवृत्ती आणि वसतिगृह निर्वाह भत्ता योजनेकरता SEBC विद्यार्थ्यांचे अर्ज भरून घेण्याचे आदेश काढले आहेत. त्यामुळे मराठा व आर्थिक मागास विद्यार्थ्यांना दिलासा मिळाला आहे. महाराष्ट्र शासनाच्या DBT पोर्टलवर तंत्रशिक्षण संचालनालयाकडून राजर्षी छत्रपती शाहू महाराज शिक्षण शुल्क शिष्यवृत्ती योजना व डॉक्टर पंजाबराव देशमुख वसतिगृह निर्वाह भत्ता योजना राबविण्यात येतात. SBC प्रवर्गातील विद्यार्थ्यांनाही या योजना लागू करण्याबाबत मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली काही दिवसांपूर्वी बैठक झाली होती. त्यानंतर शासनाच्या उच्च व तंत्रशिक्षण विभागाने याबाबत निर्णय घेतला. त्याच्या अंमलबजावणीचे आदेश दिल्यानंतर सोमवारी संचालनालयाने याबाबतची सूचना प्रसिद्ध करीत मराठा व आर्थिक मागास विद्यार्थ्यांना अर्जाचे आवाहन केले आहे. बघा, अर्ज मागवण्यात आलेले आहे तुम्हाला. सामान्य प्रशासन विभागाच्या शासन निर्णयान्वये 2024 ते 25 या शैक्षणिक वर्षापासून सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्गातील SEBC विद्यार्थ्यांसाठी असलेले शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्क प्रतिपूर्ती योजनेकरता उत्पन्नाचा दाखला सादर करण्याची अट रद्द करण्यात आली आहे. बघा, उत्पन्नाचा दाखला ही अट रद्द करण्यात आली आहे. नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र सादर करणे बंधनकारक आहे. सर्व संस्थांनी सदर प्रवर्गातील विद्यार्थ्यांना याबाबत माहिती देऊन पात्र विद्यार्थ्यांकडून अर्ज भरून घ्यावे अशी सूचनाही दिली आहे. तर 15 दिवसांनी आढावा. तर योजनेच्या लाभासाठी अर्ज भरताना येणाऱ्या अडचणीचे निराकरण करण्यासाठी संबंधित विभागीय कार्यालयांनी विशेष मोहीम राबवून त्याच्या अधिपत्याखाली येणाऱ्या सर्व संस्थांसोबत बैठक घेऊन योजनेच्या प्रगतीचा आढावा दर 15 दिवसांनी घ्यावा अशा सूचनाही दिल्या आहेत. आमच्या न्यूज लेटरसाठी साईन अप करा आणि तातडीने अर्ज निकाली निघतात.
तर ज्या विद्यार्थ्यांनी नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र अपलोड केले असेल अशा विद्यार्थ्यांचे अर्ज प्रलंबित न ठेवता संबंधित योजनेच्या शासन निर्णयातील अटी व शर्तीनुसार काटेकोरपणे तपासणी करून निकाली काढावेत असे आदेशात म्हटले आहे. ज्या विद्यार्थ्यांना पुन्हा अर्ज करावा लागणार त्यांनी पोर्टलवर ज्या विद्यार्थ्यांनी अर्ज भरतात नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र अपलोड केले नसेल तर अशा विद्यार्थ्यांना उत्पन्नाचा दाखल्याऐवजी नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र अपलोड करून मुदतीत अर्ज भरावा लागणार आहे. तर बघा, आता उत्पन्नाची अट त्यांनी मागे घेतली आहे, फक्त नॉन क्रिमिनल ही लागणार. तर नक्की फॉर्म भरा, चांगल्या योजना आहेत सरकारच्या आणि 24-25 या वर्षासाठी हे लागू आहे.